नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राहुल सोलापूरकर वादग्रस्त वक्तव्यावरून आव्हाडांनी व्यक्त केला संताप.
जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात अभिनेता राहुल सोलापूरकर यानं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो.
या वक्तव्यानंतर राज्यात वातावरण चांगलंच तापलं.
आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला, म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला.
औरंगजेबाच्या तावडीतून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी लाच दिली होती, असं विधान अभिनेता राहुल सोलापूरकर यानं केलं होतं.
काय गरज आहे यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची?
यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात आला. दरम्यान हा वाद ताजा असतानाच आता राहुल सोलापूरकर यानं आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय.
सोलापूरकर तुम्ही जिथे असाल, तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणता की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप.
वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच होते, असा जावई शोध राहुल सोलापूरकर यानं लावलाय.
तू म्हणशील का माझा बाप आहे हा?
सोलापूरकर यानं नवीन वादग्रस्त विधान करून पुन्हा एक वाद ओढवून घेतलाय.
अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं.
राहुल सोलापूरकर याच्या या विधानानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी चांगलाच संताप व्यक्त केलाय.
गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार.
त्यांनी ट्विट करत सोलापूरकरच्या या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार. जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय. आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो. आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला, म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला. काय गरज आहे यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची? सोलापूरकर तुम्ही जिथे असाल, तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तुरे, अरे तुझी लायकी काय? कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय? हे जे काय ते बोलले, हा बोललाय तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलाय, ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात, ह्याच्यातनं फक्त माथी भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल.